नमस्कार, मी कविता. तर आज आपण पाहणार आहोत खमंग कुरकुरीत अशी चविष्ट कॉर्न भजी. खूपच सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे दाणे एका चॉपरमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सर्व दाणे न घालता एक मूठभर दाणे आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. एक मूठभर मी बाजूला ठेवलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक इंच अद्रकचा तुकडा, आठ दहा लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची बारीक कट केलेली आहे. आता ह्याचे आपल्याला जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. अगदी पेस्ट करायची नाही, थोडे दाणेदारच आपल्याला हे ठेवायचं आहे. तर बघू शकता, यामध्ये बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, हळद आणि एक तीन चमचे मी बेसन घेतलेले आहे आणि दोन चमचे तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठामुळे भजी खूप कुरकुरीत असे होतात. बारीक चिरलेला कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये पाणी घाला, मला मला तर इथं गरज असं वाटत नाही. मिश्रण आपल्याला जास्त असं पातळ करायचं नाही, तर घट्टसरच ठेवायचं आहे. जे आपण साईडला एक मूठ दाणे ठेवले होते तर ते आपल्याला थोडे बारीक असं कट करून घ्यायचे आहेत. पूर्ण अख्खे आपल्याला दाणे त्यामध्ये घालायचे नाहीत, तर आपल्याला ते थोडे मोठे कट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता कढईत मी तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपल्याला छोटे छोटे गोळे सोडायचे आहेत तेलामध्ये. आणि हे भजी आता आपल्याला मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
गॅस हा मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. तर आता चांगले कुरकुरीत होईपर्यंत आता तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता चांगला सोनेरी रंगही आलेला आहे. तर आता आपण हे भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघा किती छान आणि कुरकुरीत झालेले आहेत, कलरही खूप छान आलेला आहे. तर ही भजी तुम्ही टोमॅटो सॉस किंवा चटणी, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. पावसाळ्यात गरमागरम कॉर्न भजी आणि चहा एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. तर ही होती अगदी सोपी आणि टेस्टी कॉर्न भजी रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.